श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचं मी तुम्हाला पुदिन्याची चटणी कशी बनवतात ते थोडक्यात दाखवणार आहे रेसिपी. पुदिना हा आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप फायदेशीर आहे. पुदिना हा उष्णता कमी करणारा आहे, अतिशय बहुगुणी आहे. त्याची चटणी कशी बनवतात ते मी आज तुम्हाला दाखवते. चला, इथे पुदिना घेतला आहे स्वच्छ धुवून, एक जुडी आहे हा. कोथिंबीर घेतली थोडीशी, अंदाजे घ्यायची, आणि चारच मिरच्या घेतल्यात, जास्त तिखट चटणी चांगली नाही लागत. आलं घेतलं आहे आणि लसूण आहे, जास्त आहे लसूण थोडा, आणि अर्ध लिंबू, आणि त्याच्यात साखर आणि मीठ टाकायचं फक्त. दोनच वस्तू अजून ॲड करायच्या, बाकी आहे हे एवढं बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. सगळ्यात अगोदर मिरच्या, लसूण, आणि कोथिंबीर हे दोन बॅचमध्ये मला बारीक करायला लागणार आहे, कारण जास्त आहे त्यामुळे. आणि ते थोडंसं मीठ अंदाजे टाकायचं. आणि थोडी एक चमचा साखर, एवढंच टाकायचं आणि लिंबू पिळून घ्यायचं. मला ते एका हाताने जमणार नाही, मी टाकते पहिले. आता हे मी वाटून घेते मिक्सरवरती, बारीक पेस्ट करायची आहे. इथे बारीक करून घेतली मी मिक्सरमध्ये. कोथिंबीरमुळं हिरवा कलर आला आहे त्याला. आता काढून घेते.
इथे चटणी तयार झाली आपली. बाकी काही टाकायचं नाही आहे बाकीचं, फक्त मी एक चमचा मिक्सरवरती बारीक करताना पाणी टाकलं होतं, बाकी काहीच ॲड केलं नाही आहे. काही काही लोक शेंगदाणे टाकतात, पण शेंगदाणे पण नका टाकू, कलर चेंज होतो आणि टेस्ट पण वेगळी येते. खोबरं पण नाही टाकत, जे टाकतात काही काही लोक, पण मी नाही टाकत, मला नाही आवडत खोबरं पण. जी याची ओरिजिनल टेस्ट असते ना ती छान लागते, त्यामुळं बाकी काही ॲड करायचं नाही. आणि पुदिनाच्या पानांमध्ये vitamin A, vitamin C, potassium आहे, अँटीऑक्साईड यांसारखे घटक आहेत. पुदिनाच्या पानांचे पेय यामुळे पोट चांगले राहण्यासाठी मदत होते. पुदिनामुळे छातीतला कफ कमी होतो. पुदिनामुळे शरीरातील रक्तभिसरण सुधारते. ताज्या पुदिनाच्या पानांची पेस्ट कपाळावर लावल्यास डोकेदुखीपासून आराम मिळतो. खूप फायदे आहेत पुदिनाच्या पानांमध्ये, त्यामुळे चटणी ही आहारात नेहमी ठेवावी. आणि उन्हाळ्यामध्ये तर आवर्जून पुदिनाच्या पानाची चटणी खा, कारण ह्याच्या ह्याच्यामुळे उष्णता कमी होते आपल्या शरीरातली, थंड असते, त्यामुळे आवर्जून खा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.